आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील उपनगर पोलीस ठाणे हद्दीत नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अंमलदार पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून मोतीराम आढाव वैभव लक्ष्मी लॉन्स बँक्वेट हॉलच्या समोरील मोकळ्या जागेत युवराज अनिल निकम वय चोवीस, राहणार आडगाव यास सापळा रचत ताब्यात घेत त्याची अंगझडती घेतली असता पंचवीस हजार पाचशे रुपये किमतीचा गावठी पिस्तूल व एक जिवंत काडतूस मिळून आले. पुढील कारवाई कामीसाठी उपनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे व गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, शंकर काळे, विलास गांगुडे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, गुलाब सोनार, राजाभाऊ गांगुडे, नितीन फुलमाळी, प्रकाश बोडके, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, सुनील खैरनार, आम संजय पोटिंदे, परवीन वानखेडे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.